हो, इथून पुढल्या काळामध्ये ते हेच सगळ्यांच्या घरात दिसलं पाहिजे. या ना
या काका.
हा.
हॅपी बर्थडे, हॅपी केक भरवा.
दहा वर्ष मोठं झालं. किती फरक वाटतो आमच्या दोघांमध्ये? आमच्या दोघांमध्ये किती फरक वाटतो?
हा, तुमचे ते पण पहिलवान होत्या, कॉलेज कॉलेज काळात पहिलवान होते.
चला येऊ ना. काय करता? अं, फार वाईट परिस्थिती.
उगवता तारा आणि आपल्या जुन्नर तालुका मित्रमंडळाला मिळालेल्या एक खऱ्या अर्थानं रत्न उद्योजक योगेशजी आमले यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर वाढदिवस आपण नेहमी आपल्या सर्वांच्या समवेत साजरा करतो आणि आपल्या सगळ्या मंडळातील सर्वांचाच वाढदिवस साजरा करण्यासाठी योगेशजींचं त्या ठिकाणी नेहमी योगदान असतं, ते स्वतः त्या ठिकाणी नियोजनामध्ये असतात. इतर सगळ्याच बाबतीत की समाजातील गौरव गरीब गरजू आणि खऱ्या अर्थानं ज्यांना ते योगेशजी सर्वात पहिलं पाऊल टाकतात आणि आम्हाला देखील त्या ठिकाणी त्यांची प्रेरणा मिळते. योगेशजींच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर अतिशय गरीब प्रतिकूल परिस्थिती, स्वतःच्या स्वतः शेतीमध्ये कष्ट करून आपल्या आई वडिलांना हातभार लावून आपल्या ज्येष्ठ बंधूंना त्या ठिकाणी असणारं शैक्षणिक त्या ठिकाणी त्या आणि लोकप्रिय असं व्यक्तिमत्व अंकुश शेठ आमले साहेब, त्याचबरोबर उपस्थित असणारे तंटामुक्तीचे अध्यक्ष राजूदादा सुकाळे, आमचे मित्र आणि त्या ठिकाणी गावच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे जालिंदरजी उकिरडे, उपस्थित असणारे प्रदीप शेठ उकिरडे, प्रणेश शेठ उकिरडे, नितीनजी उकिरडे आणि मुख्यतः जुन्नर तालुक्यातील आपल्या काही लोकांना माहीत नसेल पण डिंगोरकर साहेब सुद्धा चांगलं मोठं व्यक्तिमत्व नाव आहे रवींद्रजी डिंगोरकर आणि उपस्थित असणारे जुन्नर तालुका मित्रमंडळाचे सर्व सदस्य, त्याचबरोबर आपल्या बॉर्डरलेस पॅन्थर्स असतील, विविध संस्थांचे या ठिकाणी प्रतिनिधी आहेत.
पुनीत झालेली आपली जुन्नर शिवजन्मभूमी. या जुन्नर शिवजन्मभूमीमध्ये सुंदर अशा मातेच्या अंधाऱ्या उदरातून या प्रकाशमय पृथ्वीतलावर जन्म घेऊन खऱ्या अर्थाने समाजसेवेचं व्रत आपल्या खांद्यावर घेऊन एक डिंगोरेसारख्या खेड्यातून पिंपरी चिंचवडसारख्या या उद्योगनगरीमध्ये आपला वर्चस्वाचा ठसा उमटवणारे आपल्या सर्वांचे लाडके मित्र माननीय योगेशजी आमले साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. मी प्रथमतः आपल्या जुन्नर भूमीतून आलेले डिंगोरे गावचे सर्व मान्यवर उपस्थित जुन्नर सदस्य आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो, आभार मानतो की आपल्या सर्वांच्या स्नेहानं आज या ठिकाणी आपण योगेशजींचा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करत असताना दीपकरावांनी सांगितलेलंच आहे की योगेशजींचा जो काही लहानपणापासूनचा तर आतापर्यंतचा काळ हा त्यांनी आपल्यासमोर मांडलेला आहे. परंतु खऱ्या अर्थानं डिंगोरेपासून ओतूर, ओतूरपासून पिंपरी चिंचवड शहर आणि पिंपरी चिंचवड शहरापासून मुंबईपर्यंत जी मजल मारली मारली गेली त्यामध्ये खऱ्या अर्थाने योगेशजींचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि ज्या वेळेला योगेशजी हे सर्व करत असताना खडतर प्रवासातून म्हणजे अक्षरशः कॉलेजला असताना देखील कमवा शिकवा योजनेअंतर्गत असेल, गावातील कोणाचा ट्रॅक्टर चालवून शेतातील काम करून त्यातून मिळालेल्या पैशातून असेल, एक शिक्षणाची उर्मी मनाशी बाळगून शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे ते घेतल्याशिवाय नाही अशी मनाची पुणगाड बांधणारे. कारण आजही आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं तर शिक्षण जर नसेल तर निश्चितपणे तो व्यक्ती पाठीमागे आहे, परंतु शिक्षण घेतलेला व्यक्ती हा निश्चितपणे पुढे जाऊ शकतो. तिथल्या महिला असतील, तिथले पुरुष असतील, हे ते कौतुकाचं नाव योगेशजींचं घेत असतात. अशा पद्धतीनं असा हा आपला मित्र आज वाढदिवसाच्या निमित्तानं मोठा होत आहे याचा आपल्याला सगळ्यांना आनंद होत आहे. या योगेशजींच्या आनंदामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत. मी जुन्नर तालुका मित्रमंडळाच्या वतीने, काशीद कुटुंबियांच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. योगेशजी, आपण खूप उत्तुंग शिखरावरती पोहोचावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
योगेशजी आमले आणि त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा समारंभ साकार करण्यासाठी उपस्थित डायसवरील मान्यवर आणि जुन्नर तालुका मित्र मंडळाचे सर्व सभासद, अध्यक्ष महोदय, तसेच आमच्या पुष्पावती पुणेकर मित्र मंडळाचे सभासद यांच्या सर्वांच्या वतीने सर्वप्रथम मी योगेशजींना अभिष्टचिंतनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. योगेश आमले म्हणजे आपले पुणेकरांसाठी एक ऊर्जा स्रोत आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. ॲडव्होकेट काशीद साहेब आणि दीपकजींनी सांगितलं त्या ऊर्जा निर्माण करणारं एक ऊर्जा स्रोत किंवा प्रत्येकाला इन्स्पिरेशन देणारं, प्रेरणा देणारं आणि पॉझिटिव्ह थिंकिंगकडे खेचून आणणारं हे व्यक्तिमत्व.
गेल्या काही वर्षांपासून आमचा संपर्क आला तेव्हापासून योगेशजींचं फक्त जुन्नर तालुका मित्र मंडळासाठी नाही तर पुष्पावती पुणेकर मित्र मंडळासाठी सुद्धा बऱ्याच ठिकाणी योगदान आणि मार्गदर्शन आम्हाला मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे गाव पातळीवर सुद्धा आपल्याला काय करता येईल किंवा काय करणं गरजेचं आहे यासाठी सुद्धा आमच्या बऱ्याच वेळा चर्चा होतात आणि त्या सध्या आमच्या काही विचाराधीन गोष्टी आहेत त्या पुढे आम्ही फलस्वरूप कशा होतील त्या दृष्टीने योगेशजींच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या गावच्या काही नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली त्या पुढे कार्यरत करणार आहोत किंवा पुढे घेऊन जाणार आहोत. त्या दृष्टीने आमची वाटचाल चालू आहे. जास्त काही बोलत नाही, खूप वक्ते आहेत. मी आमच्या वतीने, आमच्या आरोग्य परिवाराच्या वतीने, जुन्नर तालुका मित्रमंडळ आणि पुष्पावती पुणेकर मित्रमंडळाच्या वतीने योगेशजींना वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
योगेशजी आमले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व डिंगोरकर, आपण प्रत्येकजण एक पोटापाण्यासाठी या शहरामध्ये आलेलो आहे. पण आल्यानंतर बरेच जणांचं असं असतं का आपलं फक्त काम आणि आपण आणि आपलं घर. काही काही लोक असे आहेत का वर्ष वर्ष गावी जात नाहीत, परंतु योगेश सारखा कार्यकर्ता आज या उद्योगनगरीमध्ये एक शून्यातून विश्व निर्माण करणारा, यशाच्या शिखरावर पोहोचणारा, परंतु गावावर काय चाललंय हे काशी सरांनी सांगितलं, गावात काय चाललंय हे बारकाईने लक्ष देणारा असा हा कार्यकर्ता आम्हाला नेहमी ऊर्जा देणारा. आणि मी जाता जाता एवढंच म्हणेल, वाटेवरून जाता जाता माणुसकीचा मळा भेटावा, वाटेवरून जाता जाता माणुसकीचा मळा भेटावा आणि आपला जिव्हाळा असणारा योगेश दादा आपल्याला भेटावा. या ठिकाणी योगेशजींना मी माझ्या आंबडेकर परिवाराच्या वतीनं, उदापूर गावचे सरपंच आमचे धाकटे बंधू सचिन आप्पा आंबडेकर यांच्या वतीनं आणि उदापूरकर पुष्पावती मित्रमंडळ पुणे यांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आपला जुन्नर तालुका आणि या जुन्नर तालुक्याचे आपण सर्व सुपुत्र. खरं तर आज आपले जुन्नर तालुका मित्रमंडळाचे सहसचिव आदरणीय सन्माननीय योगेशजी आमले यांच्या एक्केचाळीसाव्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण सर्वजण जमला आहात. प्रथमतः आपल्या सर्वांचं मी जुन्नर तालुका मित्रमंडळातर्फे स्वागत करतो आणि आलेल्या मान्यवर आदरणीय आमले साहेब, त्याचप्रमाणे हे डिंभोरे गावचे सगळे पदाधिकारी, मान्यवर. तसं पाहिलं तर डिंभोरे गावचा माझा पहिल्यापासूनचा संबंध आहे, कारण माझी आत्या थापेकर आणि अंकुश थापेकर हा माझ्या आत्याचा मुलगा, त्यामुळं माझं आणि डिंभोरे गावचं पूर्वीपासून संबंध आहे.
योगेशच्या बाबतीत सगळ्यांनीच बोललेच आहे, परंतु मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, कोणत्याही माणसाला जर तुम्ही असे चिंताग्रस्त असाल किंवा काहीतरी याच्यात असाल तर खरी प्रेरणा जर घ्यायची असेल तर आपण शंभर टक्के योगेशकडं जाऊन ती प्रेरणा घेतली पाहिजे. असं हे प्रेरणास्थान जुन्नर तालुका मित्रमंडळामध्ये गेल्या आठ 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 ते नऊ वर्षापासून जुन्नर तालुक्याला खरी उभारी आणि खरी भरारी जर मिळाली असेल तर आदरणीय योगेशजी आमले यांच्यामुळे मिळाली. आणि आपण सर्वजण खरोखर त्यांच्या म्हणजे मार्गदर्शनाने आपण जुन्नर तालुका मित्रमंडळ चांगल्या पद्धतीने चाललं आहे, असंच चालू राहो. आणि मी त्यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या आपल्या सर्वांच्या वतीने, जुन्नर तालुका मित्रमंडळाच्या वतीने, जुन्नर तालुका मित्रमंडळाचे सन्माननीय अध्यक्ष प्रभाकरजी ढोमसे, उपाध्यक्ष संतोषजी काशीद, कार्याध्यक्ष रोहितजी खरगे, त्याचप्रमाणे मुख्य समन्वयक अण्णा मटाले आणि कोषाध्यक्ष दीपक भाऊ सोनवणे, त्याचप्रमाणे इंद्रजित पाटोळे, मंगेशजी कुटे, शशिकांत आरोटे, सुनीलजी पाटे, मी त्यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
खरं तर आपण इकडे रमेश भाऊ आणि इकडे आम्ही असा योगेश भाऊंचा एकदम जिव्हाळ्याचा नाता आहे. मी विनंती करेल आपल्या मंडळाचे आमचे मार्गदर्शक दत्ताभाऊंना की योगेश भाऊंबद्दल दोन मिनिटं आपण बोलावं.
आजच्या कार्यक्रमाचे उत्सवमूर्ती, आपले सर्वांचे मित्र, ज्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण इथं खरं तर जमलो, असे योगेश आमले. आत्ता माझ्या आधीच्या वक्त्यांनी किंवा मित्रांनी सांगितलं की तन मन धन हे मोठा असलेला माणूस, फक्त तन मन धनाने नाही तर मी असं सांगेल तन मन धन आणि ज्ञान या चौथ्याही अंगाने जो मोठा माणूस आहे तो खरं तर योगेश आमले. आम्ही जेव्हा जेव्हा कुठल्याही कारणास्तव भेटतो काही ना काहीतरी एक वाक्य तरी त्यांच्याकडनं घेऊन जाण्यासारखं असतं. म्हणजे आज सुद्धा मगाशी त्यांनी सांगितलं की शरद पवारांचं एक हे सांगितलं की ते बॉल जर लेगला टाकत असेल तर तुम्हाला ऑफ साईडला बघायला लागेल. म्हणजे हा त्या माणसामधला गुण ओळखायचा गुण यांच्यात आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगेल की मगाशी आता यांनी सांगितलं की परवा गणपतराव फुलोडे भेटले, त्यांनी आम्ही होतो त्यावेळेस, त्यांनी स्वतःहून त्यांची ओळख सांगितली. त्याच्याच आधी मला सकाळी चेअरमन भेटले होते सतीश दादा शेलकर, सकाळी दशकेटला, तेव्हा सुद्धा म्हणाले अरे योगेशचं काय चाललंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगेल की मी आता खरं तर आपल्या कधी चर्चा झाला नाही, तुमच्या गावात वरखडे वस्तीला जी शाळा आहे जिथे तुमची शेती आहे, त्या शाळेत ह्या वर्षी मी सी एस आरमधनं त्या शाळेची भिंत आणि कलरिंगचं काम केलं होतं.
पण त्यावेळेस ना मी ज्या कलरच्या बाहेर आलो तर तिथं माळरान आहेत, म्हणून सगळ्यांना माहिती असेल, वरखरे असेल गावावर सगळ्यांना माहिती. पण त्या माळरानावरती कांदा पिकवायचा, तो यांच्या शेतात पिकला तो इतका चांगला कांदा होता की मला असं जाणवलं तेव्हा की माणूस जिथे पाय घालेल तिथे सोनं उमगवल. ते बघण्याची आणि शेतीकडे बघण्याचं नॉलेज आणि वेळ द्यायचं काम ते प्रत्येक ठिकाणी जिथं हात घालू तिथं सोनं करून हे त्या माणसात टिपिकल आहे खरं तर. आणि ह्या सगळ्या अशा अष्टपैलू मित्राला खरं तर आज अभिष्टचिंतन सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपली प्रगती अशीच हो, आपल्या हातून असं समाजकार्य मी सांगेल की ज्ञान ज्ञानदानाचं काम जेवढं लोक होईल, कारण धन देणारे खूप आहेत, धन देणारे खूप आहेत, मनानं जवळ किंवा लांब सारणारे खूप आहेत, पण ज्ञान देणारे खूप कमी आहेत, प्रॅक्टिकल ज्ञान देणारे खूप कमी आहेत. ते तुमच्या हातून कायम घडत राहो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
संघटक इंद्रजित पाटोळे साहेब यांना मी विनंती करतो की आपण
आज तुझा शरणागत झालो मी अंकित, तरी माझे हित पांडुरंगा. आज ज्यांचा वाढदिवस आहे, आपले सख्खे मित्र म्हणायला काही हरकत नाही, मित्रांमध्ये सख्खे मित्र असतात असे योगेश भाऊ, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जमलेले सगळे त्यांचे डिंगोरकर ग्रामस्थ, माझे जुन्नर तालुका मित्र मंडळातील सर्व मित्र परिवार, बाकी केरकर साहेब असतील आणि हे योगेश साहेबांचे मित्र. खरं तर योगेश साहेबांबद्दल बोलण्यासारखं खूप काय. योगेश साहेब सगळ्यांना मार्गदर्शन करतात, ज्ञान देतात, चुकन निकट टोकून बोलतात, पण त्यांचं टोकून बोलणंसुद्धा हे एखाद्याच्या फायद्याचं असतं. काय त्यांचं प्रत्येक गोष्टीमध्ये कुठलं तरी एक सायन्स असतं. काही कुठली ढोबळ मनाने कुठली गोष्ट किंवा कुठलं उदाहरण ते देत नाही, त्याच्या ती मागचं काहीतरी एक सायन्स असतं, ते प्रॅक्टिकली यूज केलं जातं. असं काहीतरी ज्ञान योगेश साहेब देत असतात. योगेश साहेबांचा चार दिवस आठ दिवस फोन जरी झाला नाही आणि अचानक एका दिवशी फोन आला तरी वाटते अरे बरेच दिवस झाले काही बोललो नाही. ही अशी आपुलकी जी निर्माण होते, वेवलेन जे काही लोकांशी जुळतात त्यापैकी योगेश साहेब आहेत आणि आपल्या सगळ्याच मंडळातली ही सर्व लोक आहेत. अशा ह्या योगेश साहेबांकडनं समाजकार्य तर होतच असते, दानधर्मही होतच असतो, पण त्याच्या पाठीमागं ते जे काही स्थावर प्रॉपर्टी निर्माण करतात त्यापेक्षा अनामिक अस्थावर अस्थायी आशीर्वाद जे मिळवत आहेत ते अतिशय लाख मोलाचे आहेत. जे त्यांच्या प्रगतीसाठी असेल, त्यांच्या वैयक्तिक याच्यासाठी असेल आणि आपल्यासाठी सगळ्यासाठी आहे, हे सगळ्यासाठी फायद्याचे. ते पुढे असेच पुढे पुढे जात जावो आणि त्यांच्या हातून गोरगरिबांची सेवा घडो अशीच विघ्नहर्त्याकडे मी प्रार्थना करेन आणि इथं थांबेन. हरिओम.
आपल्या जुन्नर तालुक्याचं भूषण आणि जुन्नर ताल तालुका मित्रमंडळाला खऱ्या अर्थानं प्रेरणा देणारं व्यक्तिमत्व आणि थोरा मोठ्यांना सगळ्यांना लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आपलेपणानं जीव लावणारं आणि मार्गदर्शन करणारं, आम्हा तरुणांना प्रेरणा देणारं खरं व्यक्तिमत्व योगेश भाऊ म्हटलं कुठलाही विषय एकदा विषय घेतला तर तडीत नेणारं. आज आपले जेवढे काही उपक्रम असतील डिसिजन घेणारं परफेक्ट नेतृत्व म्हटलं तर योगेश भाऊ. अशा योगेश भाऊंना आपल्या जुन्नर तालुका मित्रांच्या सर्वांतर्फे खूप काही शुभेच्छा आणि सदिच्छा. लिंगोरकर आलेले सर्व पाहुण्यांचं मंडळाच्या वतीनं सर.
धन्यवाद.
उत्सवमूर्ती योगेशजी यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त जमलेले सर्व इंदोरकर, तुळजापूरकर, बॉर्डरलेस पॅन्थर्स, जुन्नर तालुका मित्रमंडळ, रोटरी क्लब ऑफ भोसरी आणि अलायन्स क्लब ऑफ पिंपरी चिंचवड आणि सर्व जुन्नर तालुका मित्रमंडळाचे सदस्य. आज योगेशजींचा वाढदिवस म्हणजे खरं सांगायचं तर सगळ्यांना उत्सुकता लागली होती. काल कुणाच्याही लक्षात नाही आणि आज सकाळी सकाळी कळाले की अरे वाढदिवस. सगळेजण एकमेकांना फोन करतात कधी यायचंय कधी यायचंय. तर अशा या उत्सवमूर्तीला त्यांचे सगळे मनोइच्छित संकल्प पूर्ण व्हावेत आणि त्यांना निरामय दीर्घायुष्य लाभो ही माऊलींच्या चरणी प्रार्थना या वाढदिवसाच्या हार्दिक.
तसं पाहिलं तर योगेशजी आमले यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. योगेश सरांचं आणि माझं दोन हजार आठ आणि नऊच्या दरम्यानमध्ये मैत्रीचे चांगले संबंध आले. आपल्या कॉस्मॉस बँकेचे तत्कालीन मॅनेजर वसंत कोटे साहेब हे बँकेचे मी काम करत असताना आमच्या दोघांची ओळख झाली. त्या माध्यमातून एक मैत्रीचं घट्ट एक नातं आमचं निर्माण झालं. त्या माध्यमातून मी पाहिलं का त्यांना म्हणजे स्वतःचा व्यवसाय पाहून गावाकडची सामाजिक कार्य, त्यावेळेस माझ्या मते दत्त मंदिराचं काम चालू होतं. सरांच्या ऑफिसला गेलो त्यावेळेस पाहिलं ब मंदिराचा निधी जे आहेत त्यावेळेस मला सर ब-, बोलले का माझी अपेक्षा तुम्ही फुलना फुलाची पाकळी म्हणून दत्त मंदिरासाठी काहीतरी तुमचं योगदान द्याल. त्यावेळेस मी लगेच हा म्हणलो. त्यावेळेस मी जी काही यथाशक्ती देणगी द्यायची त्या माध्यमातून मी देणगी दिली. पण त्यावेळेस मला कळलं का पुण्यात राहून गावाकडची ओढ आणि गावाकडच्या सामाजिक कार्यामध्ये नक्की सहभागी सरांचं होतं. तर मी त्यावेळेस चांगलं झालं आणि तेव्हापासून तर आजपर्यंत आमची एक चांगली मैत्री अखंडितरित्या कोणत्याही प्रकारचा स्वार्थ मनात न धरता एक मैत्रीचं घट्ट नातं आणि इथून पुढं चिर काही टिकल अशा पद्धतीने आमचे संबंध, असे मैत्री मित्र काय म्हणतात आणि मित्र असावे ते असे असावे, कोणत्याही प्रकारचा मनामध्ये स्वार्थ नाही. काम स्वतःचा व्यवसाय पाहून सामाजिक कार्यामध्ये नेहमी सातत्याने झोकून घेणार आणि दुसऱ्याला बी त्याच्यात इन्व्हॉल्व करणार असा जवळचे मित्र म्हणजे योगेश सर. या ठिकाणी
कांदा कांदा.
या ठिकाणी त्या माध्यमातून सरांचे बंधू मंगेश सरांची पण मागच्या महिन्यात कामानिमित्त आमची ओळख झाली. सरांचे पण अतिशय चांगलं आहे. मुंबई आयुष्यभर भरभराट जावं सदिच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय
सर्वजण योगीजींच्या वाढदिवसासाठी जमले. एक सत्कार मूर्ती म्हणून आज सकाळी सकाळीच आमचा, म्हणजे मी पहिला मेसेज पाहिला आणि त्यावेळेला योगायोगाने मी नारायणपूरला मंदिरासमोर हात जोडत होतो, त्यावेळेला पहिला फोटो मी त्यांना पाठवला. कारण याचा योग काय की माझ्या वाढदिवसा दिवशी सकाळी पहिली गाडी घेऊन हेच आले होते. मला म्हणले आज आपल्याला सकाळी दगडूशेठला दर्शन करून यायचं, घेऊन यायचं मागच्या वेळेला. पण आज योग तसा आमचा योगायोगाने बरोबर जुळला आणि काय माहीत नाही ते त्यांच्याकडे तसं आपण यंग जनरेशन म्हणून पाहतो. आज त्यांचा वाढदिवस होता म्हणून की काय माहीत नाही, पण मला सकाळी सकाळी एकदम यंग परिस्थितीमध्ये टी शर्ट घालून त्यांच्या वाढदिवसाला उपस्थित राहावं असं वाटलं. मोटिवेशन आणि ऊर्जा देणारी व्यक्ती म्हटलं का या व्यक्तीकडे पाहिलं जातं. आणि मला म्हणजे मागच्या दोन तीन वर्षामध्ये खूप चांगला अनुभव आला. हॉटेलमध्ये पडताना म्हणण्यापेक्षा एक वर्ष अगोदर यांना अगोदर स्वप्न पडलं होते म्हणजे तुम्ही हॉटेलमध्ये सुरुवात करायची म्हणून. पण योगायोग असेल किंवा काय असेल तेव्हा त्यांचं प्रत्येकाशीच नाही, जिथं जिथं ज्यांना ज्यांना आपण म्हणतो ना त्यांच्याकडे गेला आणि त्यांच्याकडून योग्य गायडन्स मिळाला नाही असं कधी होत नाही. सध्या त्यांची चाललेली घोडदौड मी बऱ्यापैकी पाहतोय. त्यांच्या आता चाकणमधल्या पण एका युनिटला मी एक दोन वेळा भेट दिली, पण अक्षरशः आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावं असं सगळं काम चाललंय. ते पी ए बी शेडमध्ये म्हणजे त्यांना कल्पना नाही, पण मी तुमच्या शेडला जाऊन आलो आणि आता अजून पण पुढं जी भरारी घेत आहेत ती जुन्नरकर मंडळी आणि डिंगोरकर मंडळी सगळ्यांना अभिमान वाटावा अशा स्वरूपाचं त्यांचं प्रचंड मोठं काम चाललंय आणि त्यांच्या कामाला आपल्या सगळ्यांचे सपोर्ट आहेच आहे. आणि ते प्रत्येक आपल्या प्रत्येक कार्यामध्ये एक म्हणतो ना आपण एक स्तंभ म्हणून उभे असतात, सगळे चांगलं गायडन्स करतात. तुमचं पुढील आयुष्य चांगलं आणि असंच यशस्वीरित्या चालावं आणि चांगलं प्रत्येक गोष्ट आमच्यासारख्यांना सगळ्यांना त्याचा एक सपोर्ट असावा सगळ्यांना आणि अजून चांगली मंडळी याच्यातून चांगली घडावी एवढं बोलतो आणि वाढदिवसाच्या परत सगळ्यांना सगळ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अलंकारिक बोलू शकत नाही, पण सरळ बोलण्याचा प्रयत्न करतो, कारण मला असा एवढा अनुभव नाही बोलण्याचा. तर सर्वप्रथम योगेश मी एक्केचाळीस वर्ष पूर्ण केलेले आहेत योगेश. तर सर्वप्रथम तुम्हाला तुला त्यासाठी अरे करतो, कारण मी योगेशला दहा वर्षापासून ओळखतो. आणि सर्वप्रथम योगेश तुला अतिशय शुभेच्छा. येणारा येणारा संपूर्ण काळ अतिशय आनंदाचा, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि तुझ्या हातातून आणि तू चांगल्या प्रकारचं सामाजिक कार्य घडू आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये अतिशय तुमची भरभराट हो ही शुभेच्छा देऊन माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. तर व्यासपीठावर असलेले सगळे मान्यवर, दादा, राजेशजी, तोमसे साहेब, जालेकर शेठ आणि तुमचे Thank you for giving मला या सगळ्यांसाठी तुम्ही हे केलं. योगेशबद्दल सगळ्यात महत्त्वाचं जर बोलायचं म्हटलं तर सगळ्यात प्रकर्षाने त्याचा जो जाणवणारा गुण आहे तो म्हणजे त्याच्याकडे प्रचंड सेवावृत्ती आहे. म्हणजे आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा मी त्याच्याशी बोलतो किंवा जेव्हा जेव्हा आपण बोलतो तेव्हा त्यांच्या त्यांच्याकडे मला जे सगळ्यात अतिशय जाणवती प्रतिभा की जनरली काय होतं की लोक औद्योगिक क्षेत्रामध्ये प्रगती केली किंवा हे केली तर त्याचा जो कल असतो तो कल जास्तीत जास्त कसं बिझनेस कसा मोठा करता येईल काय आणि एक इंडस्ट्रियल कसा करता येईल आणि तो तिथेच थांबतो बेसिकली, की कसा फक्त बिझनेस करता येईल. पण योगेश मी बोलताना त्याच्या त्यांच्या आतमध्ये आणि करून करावं सॉरी त्यांच्या आतमध्ये प्रचंड वृत्ती आहे सेवा करण्याची आणि त्या प्रतिभेला तर मला असं वाटतं की त्यांच्याकडे जी प्रचंड प्रतिभा आहे काम करण्याची तिला तिला परमेश्वराने न्याय न्याय मिळ मिळवून द्यावा आणि नक्कीच त्यांच्या योगेशच्या हातातून खूप मोठं काहीतरी कार्य घडेल असं कुठेतरी मला आतमध्ये एक हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे. आणि म्हणजे डिंगोर डिंगोर गावामध्ये त्यांनी नक्कीच त्यांचं खूप प्लॅन आहे तो निंबोर गावची, जुन्नर तालुक्याची, पुणे जिल्ह्याची, महाराष्ट्राची त्यांच्या हातातनं खूप चांगल्या प्रकारे सेवा करू आणि तशा प्रकारची त्यांचं आतमध्ये जी प्रतिभा आहे त्या प्रतिभेला न्याय मिळो आणि फक्त जुन्नर तालुक्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये नक्कीच मोठं होईल अशी मला स्वतःला खात्री आहे आणि आपण हे बघत राहूया, अशा शुभेच्छा देऊया देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
गुच्छ घ्या, पहिला गुच्छ देऊन हे करा.
मला भाषण.